हा, नमस्कार. तर आपलं आज चिकन राईस बनवणं चालू आहे. कांदा, कोबी, टोमॅटो. मी चॅनल दाखवतो तुम्हाला, मस्त आहे, चांगलं. तुमचा घ्यायचा का?
नाही, माझा नंतर घ्या आता.
नाही नाही, फक्त काय टाकलं तेच विचारायचं बस, दुसरं
नाही, हो ना, हे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली.
काय? हो का?
आणि कांदा, टमाटर, गोबी.
हो का? फेमस होऊन जाते जर आपण विचारलं बा कुठे यायचं खायला.
हो ना, बरोबर आहे.
हो, 6000 सबस्क्रायबर आहेत आपले.
हो, ठेचा जमते?
हे काय आहे?
ठेचा.
ठेचा टाका ना. चवीनुसार.
15 रुपये, 15 रुपये.
आता काय मीठ टाकलं का ताई?
मीठ.
हो.
हळद.
हो का? मसाला काही सिक्रेट मसाला आहे आपला?
नाही.
बरं, मला वाटते आपलं हे चालू करून समजा 2-3 महिने झाले.
नाही, 15 दिवस झाले.
हा?
हो ना.
15 दिवसापूर्वी तर मीच आलो होतो.
हो ना, 15 दिवसच झाले आम्हाला चालू करून.
हो का? हे आता आपण कच्चं अंडं टाकलं त्याच्यात.
हा.
आपण बनवणार आहोत चिकन राईस, आहे ना?
हो.
बरं, ते दुसरी एक ताई होती ना आपल्या इथं, म्हणजे दुसरी ताई होती, मागच्या वेळेस आलो होतो मी तेव्हा.
तर मला माहिती, माझी बहीण असेल.
हा, तुमची बहीण. आता याच्यामध्ये आपलं चिकन जाणार आहे नाही? आणि आता राईस. अवघ्या 2 ते 3 मिनिटामध्ये तयार होते आपली डिश, नाही?
हो.
हो, राईस. तर मित्रांनो, चिकन राईस जर आपल्याला याचा स्वाद घ्यायचा असेल तर आपण येऊ शकता रेस्ट हाऊसजवळ, पुसद.
बघा, आपला एकदम स्वादिष्ट चिकन राईस तयार झालेला आहे. परत आपलं थोडंफार मसाला, मीठ, चटणी, मसाला आणि हे कोणता सॉस आहे?
Vinegar.
Vinegar.
Soya sauce.
Soya sauce.
Red chilli sauce.
Red chilli sauce, बरोबर. ग्रीन चिली सॉस आणि टोमॅटो सॉस.
नाही, हे आहे शेजवान चटणी.
शेजवान चटणी. मग थोडंफार चायनीजचा पण स्वाद आला पाहिजे.
हो.
हां. थोडंफार वरून आपलं ऑइल टाकलेलं आहे मित्रांनो, चटणी थोडं स्पायसी बनवत आहोत आपण चिकन राईस. तर मित्रांनो, आपल्याला या चिकन राईसचा स्वाद घ्यायचा असेल तर आपल्याला यावं लागेल रेस्ट हाऊस पुसद. आता काय टाकलं?
हे अजिनोमोटो मसाला.
हो का, अजिनोमोटो खूप कमी प्रमाणात वापरतो मित्रांनो अजिनोमोटो. ताई, आपलं नाव काय?
आशा संतोष पाटील.
आशा ताईचं आपलं हे मस्तपैकी इथं रेस्ट हाऊसजवळ चिकन सेंटर आहे मित्रांनो. तर हे चिकन सेंटर जर आपल्याला इथे स्वाद घ्यायचा असेल तर आपण येऊ शकता रेस्ट हाऊसजवळ पुसद. बघून घ्या पत्ता, Abhijit chicken centre. Chicken mutton ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल आणि हे मोबाईल नंबर आहे मित्रांनो. अशा प्रकारची डिश आपल्याला भेटते इथं. आपलं चिकन राईस तयार झालेलं आहे आणि याचा आस्वाद तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकता इथे. नमस्कार मित्रांनो, तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता सांबार टाकून झालेली आहे. बस, आता जवळपास ओके झालेला आहे आपण हं?
हो हो ओके.
हो.
थोडंसं चाट मसाला.
हां, चाट मसाला. ठीक आहे मित्रांनो.